एक राजकुमार विवाह करण्याच्या वयात असतो. त्यासाठी स्वतःचे स्वयंवर तो स्वतःच घोषित करतो. राज्यातील इच्छुक तरुणींना दरबारात ठराविक दिवशी हजर राहण्याची दवंडी सर्वत्र दिली जाते. गावगावच्या सुंदर आणि धनिकांच्या तरुणी सज्ज होतात. त्या राजकुमाराच्या राजवाड्यावर एक नोकर असतो. त्याच्या मुलीचे त्या राजकुमारावर प्रेम जडलेले असते. मनातून ती त्याला पूजत असते. स्वयंवराची दवंडी ऐकून ती गरीब मुलगी आपल्या आईला म्हणते, मी पण जाणार त्या दिवशी दरबारात. तिची आई तिला समजवते की तिथे खूप मोठ्या मोठ्या घरच्या मुली येणार आहेत. तुझी निवड कशी होईल? तू दिसायला फार सुंदर नाहीस. मुलगी म्हणते, ते मला माहीत आहे, पण या निमित्ताने मला राजकुमाराजवळ थोडा वेळ तरी जाता येईल, त्याला जवळून पाहता येईल, इतकेच माझ्यासाठी पुरेसे आहे. ठरलेल्या दिवशी 101 तरुणी राजदरबारात हजर होतात. त्यात त्या नोकराची मुलगी देखील असते. साधेच कपडे घालून ती उभी असते. दरबार भरतो. राजकुमार येतो. राजकुमार प्रत्येक मुलीजवळ जातो आणि जवळच्या थैलीतील एक एक बी काढून देतो. सर्वांना बिया देऊन झाल्यावर राजकुमार सांगतो, हे बी तुम्ही घरी घेऊन जा आणि कुंडीत लावा. त्याची देखभाल करून 3 महिन्यांनी पुन्हा इथे कुंडीसह या. जिच्या कुंडीतल्या झाडाचे फूल सर्वात सुंदर दिसेल मी तिच्याशी लग्न करणार. सगळ्या जणी ती बी घेऊन घरी जातात. नोकराची मुलगीही घरी जाते. एका कुंडीत ते बी पेरते. रोज काळजीने त्याला खत, पाणी वगैरे देते. पण 2 महिने झाले तरी त्या कुंडीतून काहीच उगवत नाही. मुलगी हार मानत नाही. एका हुशार माळ्याकडे जाऊन काही टिप्स घेते. त्यानुसार पुन्हा प्रयत्न करते, पण कुंडीतून काहीच उगवत नाही. यातच 3 महिन्यांची मुदत संपत येते. शेवटी ती निराश होते. 3 महिन्यांनी सर्व तरुणी आपापल्या कुंड्या घेऊन दरबारात येतात. प्रत्येकीच्या कुंडीत सुंदर फूल असते. ती नोकराची मुलगी स्वतःची कुंडी घेऊन आलेली असते. त्यात काहीच उगवलेले नसते. सगळ्या जणी तिला हसतात. इतक्यात राजकुमार हजर होतो. सर्व कुंड्यांचे निरीक्षण करतो आणि शेवटी त्या नोकराच्या मुलीकडे निर्देश करून जाहीर करतो, ती मुलगी मी निवडलेली आहे. सगळा दरबार चकित होतो. सर्व सुंदर मुली चिडतात. त्यातील एक धिटाईने पुढे येऊन विचारते, जिच्या कुंडीत काहीच उगवलेले नाही तिची निवड का? उलट माझ्या कुंडीत पहा, किती सुंदर गुलाब फुललेला आहे, मग माझी निवड का नाही? राजकुमार हसून उत्तर देतो, फक्त ती नोकराची मुलगी या पदासाठी योग्य आहे, कारण तिनेच एकटीने इमानदारीचे फूल उगवलेले आहे. मी तुम्हा सगळ्यांना ज्या बिया दिल्या होत्या त्या निर्जीव होत्या. त्यातून फूल तर सोडाच, काहीही उगवणार नव्हतेच. सगळ्या दरबारात टाळ्यांचा कडकडाट होतो आणि त्या नोकराच्या मुलीच्या डोळ्यात नकळत आनंदाश्रू पाझरू लागतात. इमानदारी हा गुण सर्व गुणापेक्षा जास्त किमती आणि मौल्यवान आहे. तो ज्याच्याकडे आहे तो आयुष्यात नक्कीच यशस्वी होतो, मग भोवती कितीही बलाढ्य स्पर्धक असले. म्हणून महत्त्वाची इमानदारी, सलाम करेल दुनियादारी.
सोन्यात जेव्हा हिरा जडवला जातो तेव्हा तो दागिना सोन्याचा नाही तर हिऱ्याचा बोलला जातो. तसंच देह हा सुद्धा माणसाचा सोनं आहे आणि कर्म हा हिरा आहे. हिऱ्यामुळे जसं सोन्याचं मूल्य वाढतं तसंच चांगल्या कर्मामुळे देहाचं सुद्धा मूल्य वाढतं. स्टोरी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. स्टोरी आवडली असेल तर चॅनलला लाईक नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन ऑन ठेवा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you so much, धन्यवाद. लवकरच पुन्हा भेटूया एखाद्या नवीन विषयासोबत. Good bye.